हम्म.
तुकोबाची अभंगवाणी देवाजीच्या पडता कानी. तुकोबाची अभंगवाणी देवाजीच्या पडता कानी. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. गोरोबाचे मडके घडिले, कबीराचे सेले विणिले. गोरोबाचे मडके घडिले, कबीराचे सेले विणिले. मुक्त देवकीला केले, मुक्त देवकीला केले, फोडूनी तुरुंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. द्रौपदीस साडी दिदली, लज्जास्पदी तिला केली. द्रौपदीस साडी दिदली, लज्जास्पदी तिला केली. भगीरथासाठी आणली, भगीरथासाठी आणली स्वर्गातून गंगा. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. निळा म्हणे आम्हासाठी काही ना तो जगाजठी. निळोबाराया तुकारामाचे लाडके भक्त.
हम्म.
कोण? शिष्य. हे निळोबा तुकारामाचे कोणते शिष्य होते.
हम्म. हम्म.
आणि ते त्यांनी तुकोबारायांनी कसं काय केलं ते सगळं पूर्ण वर्णन त्यांनी केलं अभंगामध्ये.
हम्म.
हा अभंग कोणाचा आहे? निळोबारायांचा आहे.
अच्छा.
निळा म्हणे आम्हासाठी काही ना तो जगजठी, भक्त पुंडलिकासाठी, भक्त पुंडलिकासाठी. कुठे उभा राहिला? उभा चंद्रभागे. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, गाईले अभंग, गाईले अभंग. संत तुकाराम महाराज की जय.
वा वा. जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज धन्य माता पिता की.
महाराज की जय. जय. चला मित्रांनो, तुम्ही तुम्हाला मामाचा अभंग आवडला असेल तर नक्कीच अ, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच आपण मामाकडून खूप सारे माहिती घेऊ.